येताना पाहायला मिळतात.
निवडणूक आयोग आहे, कापायचा नाही शब्द. हिंमत पाहिजे. तुम्ही संविधानिक पदावर बसलेला आहात, तुमच्या कार्यालयात शेषनचा फोटो लावा, TN शेषनचा, आणि शेषनने ज्या प्रकारे काम केलं निवडणूक आयोग म्हणून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला लोक गाढू किंवा ताटाखालची मांजरच म्हणणार.
पण कल्याण किंवा डोंबिवलीमध्ये ठाकरे बंधूंच्या उमेदवारांनी जी नाट्यमयरित्या अचानक अखेरच्या क्षणी माघार घेतली, त्याची पक्षांतर्गत काही चौकशी झाली आहे का?
नाट्यमयरित्या नाही
हे नेमकं कशातून घडलंय?
होईल ना. कशा 40 आमदार कसे फुटले त्याच पद्धतीने माघार घेतली. तिकडे 50 कोटी ते 5 कोटी, बरं का, तिथे 50 कोटी आहे, 50 खोके ते 5 खोके, जळगावला 50 लाख, काही ठिकाणी लाखात लहान महानगरपालिकांमध्ये, काही ठिकाणी एका खोक्यात. पण खोकी आणि पेट्या यांचा संदर्भ या माघारीशी आहे, पण तेवढं सोपं नाही, निवडणुका होणार.
राहुल नार्वेकरांवर अद्याप कारवाई केली निवडणूक आयोगाने केली नाही. सर्व व्हिडिओ समोर आले, सर्व प्रकारची बातम्या येताना पाहायला मिळतात.
निवडणूक आयोग आहे, कापायचा नाही शब्द. हिंमत पाहिजे. तुम्ही संविधानिक पदावर बसलेला आहात, तुमच्या कार्यालयात शेषनचा फोटो लावा, TN शेषनचा, आणि शेषनने ज्या प्रकारे काम केलं निवडणूक आयोग म्हणून त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला लोक गाढू किंवा ताटाखालची मांजरच म्हणणार. जसा गब्बर सिंग म्हणाला होता ना, इज्जत मिट्टी में मिला दी, तसं निवडणूक आयोगानं त्यांची प्रतिष्ठा धुळीस मिळवलेली आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. काय तुम्ही सांगता आम्हाला?
एक वेबसाईट.
आणि कुठला कायदा? मंत्री भरत गोगावलेचा सुपुत्र अजून फरारी कसा? एक महिना होऊन गेला, अटेम्प्ट टू मर्डर, बाकी सगळे मिळत आहेत, मंगेश काळोखेचे आरोपी सापडले, खोपोली सगळे सापडले, पण भरत गोगावलेंचा मुलगा ज्याने अटेम्प्ट टू मर्डरचा प्रयत्न केला आहे, खुनाचा प्रयत्न, हत्येचा प्रयत्न केलेला आहे, तो गेल्या 1.5 महिन्यापासून फरारी आहे, बेपत्ता आहे. आणि महाराष्ट्राच्या पोलिसांना ते सापडत नसतील तर रायगडच्या जिल्हा प्रमुखांना जाब विचारला पाहिजे.